आत्ताच माझं इथे एक शिरोधाराचं प्रोसिजर पूर्ण झालं. त्याने असं खूप रिलॅक्स वाटतंय. या शिरोधारेमुळे आपल्या शरीरातले दोष निघून जात आहेत असं एक फिलिंग आलं. अं, या शिरोधारामध्ये आपले अं, निस- नैसर्गिक वस्तूंचाच वापर केला गेला की ज्याच्यामध्ये दूध होतं, ताक होतं आणि अं, तेल होतं. ह्याचा एक प्रकारे आपल्याला अभिषेकच अं, केला जातो. अशी ही शिरोधारा ही प्रोसिजर आहे. ही आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. याची प्रत्यक्ष अनुभूती मी आत्ता घेतलेली आहे.
एक दोन दिवस जरी तुम्ही या दिनचर्येत, या निसर्गात जर कधी राहिले तर निसर्ग एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला हिलिंग करत असतो. आम्ही क्रिस्टल हिलिंग तर करतो, आम्ही साऊंड हिलिंग करतो, पण निसर्ग जो एक हिलिंग करतो ना ते कोणीच हे नाही करू शकत. मग आम्ही पण हिलिंग करतोय, मग निसर्गाच्या सपोर्टला घेऊन जेव्हा करतोय ना तेव्हा एक वेगळ्या पद्धतीची आत्मशांती आणि तुमचा आत्मा वाव बोलल्याशिवाय राहणार नाही.
Om Namah Shivaya.
Om Namah Shivaya. Shivaya Namaha. Shivaya Namah.
आनंदी जीवन जगणे हे मनुष्याचा एक वेगळ्या पद्धतीचा एक दागिना आहे. तो जर कधी माणसाने एक वेगळ्या पद्धतीने हे केलं की अरे मी तेच तेच करतोय. आता एक सिंपल उदाहरणार्थ एक एकच जोक आपण सांगितला, तो किती वेळा ऐकू, त्याच्यावर आपल्याला जास्त वेळा हसायला येणार नाही. पण हा जो एक अनुभव आहे ना, हे तुम्हाला आत्म्याला आतून बाहेरून, शरीराला आतून बाहेरून क्लीन करायची ही सगळी प्रोसेस आहे. आणि ही दिनचर्या एकदा का तुमच्या मनामध्ये हे बीज ठेवतोय आम्ही, एकदा का हे बीज आलं का तुम्हाला जी मन शांती भेटेल ना, ती तुम्ही सारखी मिस कराल आणि मग तुम्ही नेचरकडे धाव घ्याल.
ज्या वेळेला त्यांनी डोळे मिटून आम्हाला साधना करायला सांगितली त्या धबधब्याखाली, म्हणजे पाण्याखाली पूर्णपणे बॉडी आमची पूर्ण त्या पाण्यात आम्ही बुडून घेतलं होतं. आणि त्यावेळेला जी साधना सांगितली त्यावेळेला अक्षरशः प्रत्यक्षात आम्हाला एक प्रतिकृती म्हणजे कोणाची, म्हणजे देवाची असू दे कोणाची, म्हणजे अशी दिसली आम्हाला ती प्रत्यक्षात. तो अनुभव काही वेगळाच होता.
आणि नाथ वास्तू परिवाराचे आणि या पूर्ण टीमचे मी आभारच मानेन.
हा सगळा विधी गोशाळेत करायचा विषय असा आहे की त्या गायीच्या ऑरामध्येच पॉवर आहे. तुम्ही तिथे राहिले ना तर एक वेगळ्या पद्धतीची फिलिंग तुम्हाला हिलिंग देऊन जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की फक्त गायीच्या सान्निध्यात आपण तिथे राहायला जायचंय, बाकीचं तुम्हाला म्हणजे अनुभव सबसे बडा गुरु आहे.
आत्ता जो आम्ही स्विमिंग पूलमध्ये उभा आहे तिथेही आमची साऊंड हिलिंग झाली. तीही एक खूप वेगळ्या पद्धतीची साऊंड हिलिंग होती. म्हणजे एक फ्लोईंग वॉटरमध्ये झाली, एक स्टॅग्नंट वॉटरमध्ये झाली. तर फ्लोईंग वॉटरचा अनुभव पण वेगळा होता आणि स्टॅग्नंट वॉटरमध्ये पण खूप अनुभव वेगळा होता. त्याचे जे ह्या बाऊलचे जे फ्रिक्वेन्सीज आहेत किंवा व्हायब्रेशन्स आहेत ते आम्ही अक्षरशः हातामधून आमच्या शरीरामध्ये एंटर होताना, म्हणजे पाण्याच्या थ्रू शरीरामध्ये एंटर होताना आम्ही अनुभवलेले आहेत. तर हा अनुभव खूप विलक्षण होता. अनुभव आम्हाला दिल्याबद्दल जितेंद्र कुलकर्णी गुरुजींचे विशेष आभार. नाथ वास्तू आणि नाथ गुरुकुल या संस्थेचे आम्ही खूपच आभारी आहोत.